बेडकच्या मनीषा ओमासे यांची पोलीस उपअधीक्षक पदी निवड बेडक तालुका मिरज येथील मनीषा सुरेश ओमासे सो मनीषा महेश खाडे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तुंग यश मिळवले असून त्यांची पोलीस उपअधीक्षक पदावर निवड झाली आहे मनीषा ओमासे यांनी दुसऱ्याच प्रयत्नात हे यश मिळवले आहे यशाबद्दल बोलताना त्या म्हणाल्या की माझे बंधू पोपटराव ओमासे उपजिल्हाधिकारी तर दुसरे बंधू तानाजीराव ओमासे पोलीस हवालदार आहेत पोपटराव यांनी मला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला खूप मार्गदर्शन केले पती महेश खाडे सार्वजनिक बांधकाम खात्यात वरिष्ठ पदावर आहेत त्यांच्याकडूनही स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची प्रेरणा आणि साथ मिळाली वडील शेती करतात त्राई घरकाम करते त्यांचा तसेच सासरच्या मंडळींची पाठीवर थाप होती म्हणूनच हे यश मिळाले असेही त्या म्हणाल्या मनीषा यांचे प्राथमिक शिक्षण बेडकच्या समर्थ आश्रम शाळेत तर माध्यमिक शिक्षण बेडकच्याच न्यू इंग्लिश स्कूलमध्ये झाले बालचंद इंजिनिअरिंग कॉलेजमधून त्यांनी इलेक्ट्रिकलमध्ये डिप्लोमा केला तर पुण्याच्या ओ पी कॉलेजमधून डिग्री पूर्ण केली उच्च शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना सरकारी नोकरी मिळाली पण त्याऐवजी ते त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्याचे ठरवले आणि त्यात त्या यशस्वी झाल्या